शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना तीस जून पर्यंत कर्जमाफी देऊ असं सरकारनं सांगितलेलं आहे. म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या तीस जून पर्यंत कर्जमाफी देऊ असं बच्चू कडू भाऊ यांना सांगितलेलं आहे. आता बच्चू भाऊ कडू यांनी नागपूरला आंदोलन चालू केलं आणि या आंदोलनामध्ये बरेचसे शेतकरी संघटना, शेतकरी, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असे तिथं उपस्थित होते आणि भलं मोठं असं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात पाऊस, पाणी, रस्ते अडवलेले होते, अशी परिस्थिती होती. कोर्टानं त्यांना सांगितलं होतं रस्ता खाली करा. आता हे झाला बच्चू भाऊच्या आंदोलनाचा भाग. मात्र हे आंदोलन झाल्याच्या नंतर त्यावर झाल्या चर्चा, एकमेकावर टीका. म्हणजे पहा, एक पहिली गोष्ट, शेतकरी एकत्र होत नाहीत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना द्विधा मनस्थितीत टाकण्याचं काम पुन्हा शेतकऱ्यांनीच चालू केलेले. बच्चू भाऊ कडू हे मुंबईला गेले, तिथं मंत्रिमंडळात त्याची मंत्र्यासोबत मुख्यमंत्र्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बा तीस जून पर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ आणि बच्चू भाऊ कडू वापस आले. आता त्यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की बाबा शेत सरकारनं शेतकऱ्याला फसवलंय, सरकारनं जे काही आश्वासन तीस जूनचं दिलंय हे लांबचं झालंय, जवळचं पाहिजे होतं. बरं, त्यावर बच्चू भाऊ कडू यांनी एक पत्रकार परिषदेत मध्ये सांगितलं की ज्यांना शेंगदाण्याची चव आहे त्यांनी काजूवर बोलू नये, बदामावर बोलू नये, असं काहीतरी म्हणाले ते. आता ते कोणाला म्हणाले, काय म्हणाले हे त्याला माहित. मात्र त्यावरून सोशल मीडियामध्ये बच्चू भाऊवर टीका झाली की बच्चू भाऊ चॉकलेट घेऊन आले, बच्चू भाऊला काय आश्वासन दिलं का मंत्रिपदाचं दिलं का आमदारकीचं दिलं, अशी सोशल मीडियामध्ये चर्चा झाली. आता ही झाल्याच्या नंतर पुन्हा रविराज साबळे येतं भूममधले शेतकरी, त्यांनी सुद्धा एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की कोणाला चॉकलेट भेटलं, काय भेटलं वगैरे वगैरे. आता आपल्याला त्यावर बोलायचं नाही, मुद्दा सांगायचा हा की एकतर शेतकरी एकत्र येत नाहीत आणि शेतकरी एकत्र येण्यासाठी जी धडपड करावी लागते ती बच्चू भाऊनं केली. आता मी काय याच्यात बच्चू भाऊचा लय मोठ्यापणा करीत नाही, पण बच्चू भाऊ हे शेतकऱ्यांसाठी झगडत असतात, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, ते काही निव्वळ शेतकरी नाहीत, ते राजकारणी सुद्धा आहेत. पण शेतकऱ्यासाठी जो विरोधी पक्षानं काम करायला पाहिजे ते बच्चू भाऊ कडू करत आहेत. आता त्यांनी जी शेंगदाणे आणि काजू बदाम काय टीका केली होती ती कोणावर केली त्यालाच माहित, मात्र ती करणं गरजेचं नव्हतं, त्यांनी ते बोलायला नव्हतं पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटील सुद्धा मराठा समाजासोबतच ते शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढत असतात आणि दोन नोव्हेंबर रोजी त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या संघटनांचे प्रतिनिधी, शेतीचे अभ्यासक यांची भली मोठी बैठक आंतरवाली सराटीला बोलवली होती. मात्र इकडं बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन चालू असल्यामुळे त्यांनी ती स्थगित केली की बाबा इकडं वेगळी तिकडं आंदोलन चालू आहे हे योग्य नाही, म्हणून ती कॅन्सल केली आणि ते नागपूरला बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला गेले. आणि फक्त आल्यावर काय म्हणले की जे सरकारनं तीस जूनचं आश्वासन दिलेलं आहे, शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, असं सरकारनं फसवलं म्हणले. मात्र बच्चूभाऊ कडू नंतर जे बोलले त्यामुळे ज्या काही सोशल माध्यमात प्रतिक्रिया उतरल्या मग त्यावर बच्चू भाऊंना पुन्हा स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी हे जरांगे पाटलाला म्हणलो नव्हतो, जरांगे पाटील यांचा आम्हाला पाठिंबाच होता, मात्र आमच्या जिल्ह्यातील काही जी भाजपची पिलावळ आहे या भाजपच्या पिलावळीला मी म्हणालो होतो. म्हणजेच बच्चू भाऊ कडूंच्या सुद्धा लक्षात आलं की जरांगे पाटलावर जर काही बोललं तर सोशल मीडियामध्ये याच्या काय प्रतिक्रिया उठत असतात. आता रविराज साबळे जे बोलले त्यावरून आता पुन्हा कराळे सरांनी त्यावर प्रतिउत्तर सुरू केलं. मग जर असे उत्तर आणि प्रतिउत्तर जर शेतकऱ्यामध्येच चालू राहिले तर शासनाकडून कर्जमाफी शेतकऱ्यांना कशी मिळणार हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आश्वासन दिलेलं आहे तीस जूनचं, आपल्याला तीस जून पर्यंत थांबायचं आहे आणि तीस जूनला जर मिळालं नाही तर बच्चूभाऊ कडू पुन्हा आंदोलन करू अशी तयारी सुद्धा त्यांनी दाखवलेली आहे. आणि जर असंच आपण सोशल मीडियामध्ये एकमेकावर टीका करत जर बसलो तर मग त्या शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे ती बाजूला राहील आणि आपल्या टीका चालू राहतील आणि यामधून शेतकरी पुन्हा द्विधा मनस्थितीमध्ये जाईल की नेमकं खरं कोणाचं आहे. कारण रविराज साबळे यांचं सुद्धा शेतकऱ्यासाठी चांगलं काम आहे, बच्चूभाऊ कडू यांचं सुद्धा चांगलं आहे, त्यानंतर कराळे मास्तरही आता त्याच्यात उतरलेले आहेत, तेही शेतकऱ्याचा पुत्र आहेत. मग जर असेच आपण एकमेकात भांडण राहिलो तर शेतकऱ्यांचे जे काही आता ही झालं कर्जमाफी, आणखी शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे काही प्रश्न कमी नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत आणि हे, हे प्रश्न घेऊन जर आपल्याला पुढे चालायचं असेल तर सर्वांना पुन्हा एकत्र राहावं लागेल. एकमेकावर टीका करून हे होणार नाही. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो, मनोज जरांगे पाटील सुद्धा या पुढे शेतकऱ्यासाठी झगडणार आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढा उभा करणारच आहेत, कारण ते सुद्धा एक शेतकरी पुत्र आहेत. त्यामुळे अशा एकमेकावर टीका करून आपलं भलं कधीच होणार नाही हे सगळ्यांना समजून घ्या. कराळे मास्तर असो, रविराज साबळे असो का बच्चूभाऊ कडू कडू असो, त्यामुळं ज-, जोपर्यंत शेतकरी एकमेकात भांडण राहिला, आतापर्यंत तेच केलंय.
जे जे शेतकऱ्यांच्या जीवावर नेते झाले त्यांनी पुन्हा कोणत्या तरी पक्षात गेले आणि तिकडे जाऊन आमदारकी, मंत्रीपद या गोष्टी मिळवलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना असे आहेत, शेतकरी बोलतात. आणि पुन्हा एक सांगतो की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सुद्धा यापुढे बोलावं लागेल आणि जोपर्यंत शेतकरी बोलणार नाही तोपर्यंत अशाच गोष्टी चालत राहतील. सरकार ही थाऱ्यावर राहणार नाही, सरकार ही शेतकऱ्यांना न्याय देणार नाही. नुसते या बच्चू भाऊ कडून किंवा मनोज जरांगे पाटलानं, रविराज साबळेने किंवा कराळे मास्तरनं किंवा वामनराव चटप असतील, रविकांत तुपकर असतील, यांनीच नुसतं शेतकरी नेते म्हणून पुढे यायचं, आंदोलन उभे करायचे, शेतकऱ्यांना नुसतं जायचं, तरी सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांना पुढे यावं लागणार आहे आणि शेतकऱ्यांना बोलावं लागणार आहे. कारण आजपर्यंत लय लोक शेतकऱ्याची जीवावर मोठे झाले आणि स्वतःच्या झोळ्या भरून घेतलेले. त्यामुळे शेतकऱ्याचे पूर्ण ज्याच्या हातात रुमणे, जो पाठीवर फवारा घेतो, ज्याच्या व्यसन बैलाची हातात आहे, त्या शेतकऱ्याच्या पोरानं पुढे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत शेतकऱ्यांचं भलं कधीच होणार नाही हे लक्षात घ्या. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की शेतकऱ्याच्या पोरानं बोलायला शिकलं पाहिजे, शेतकऱ्याच्या पोरानं पुढे आलं पाहिजे आणि संविधानिक पद्धतीनं बोललं पाहिजे, संविधानिक पद्धतीनं मागण्या केल्या पाहिजे आणि ते मान्य करून घेतल्या पाहिजे. मात्र आजच्या व्हिडिओमधून एकच विनंती करतो, रविराज साबळे असो, बच्चू भाऊ कडू असो की कराळे मास्तर असो, एकमेकावर टीका करू नका. कारण रविराज साबळे यांचं म्हणणं आहे त्यांनी चॉकलेट घेतले तर यांनी सोशल मीडियामध्ये टाकायची गरज नाही, त्यांनी जाऊन त्यांना भेटायचं होतं. तुम्ही जे तीस जूनचा तारीख घेतली तर त्यावर नेमकं घडलंय काय, कारण हे तिथं बैठकीत जाऊन विचारणं गरजेचं होतं. सोशल मीडियामध्ये शेतकऱ्यांना संभ्रमित कोणीच करू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.